नमस्कार मंडळी, मी Teju sawant तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज मी आली आहे Sawantwadi मधील आत्मेश्वर देवस्थानाकडे. तर या मंदिराचा नेमका इतिहास काय आहे तो या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयाच. आणि या मंदिराच्या समोरच जी आत्मेश्वर तळी आहे त्याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात सगळी. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात दोन शिवलिंग आहेत. तर Konkan आतील दोन शिवलिंग असलेलं हे आत्मेश्वर मंदिर आपण आता आज जाऊन बघूयात. मंदिर बाहेरून दिसायला छोटं वाटतंय, पण आतून बघू शकता तुम्ही पण किती भव्य दिव्य असं आहे. हा गाभारा आहे पहिलाच, जिथे आपण बसू शकतो. इथे काकी बेल घेऊन बसलेत. आपण पण आता जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया पहिल्यांदा. पताक्यांनी मस्त सजवलेलं आहे मंदिर. गाभारा पण हा खूप मोठा आहे. आणि हा पुढे गेल्यावर हा दुसरा एक मोठा गाभारा आहे, तिथे पण आपण बसू शकतो. बघा किती हे पुरातन काळापासूनच हे मंदिर आहे, कौलारू मंदिर. आणि जे होतं तसंच अजूनही मंदिर आहे हे. म्हणजे थोडं रंगरंगोटी आणि टाईल्सचं काम थोडं केलेलं आहे, बाकी हे तसंच मंदिर आहे. वरच्या साईडला पूर्ण लाकडाची बाल्कन्या आहेत बनवलेल्या आणि लाकडाचं काम एवढं सुंदर आहे, सुंदर वाटतं. आधी मंदिरात आल्यावर प्रसन्न वाटतं एकदम. आपण आता दर्शन घेऊया. आणि बघा, शंकर महादेवाचं मंदिर म्हटल्यावर नंदी हे आलेच, कारण शंकराचं वाहनच नंदी आहे. त्याच्यामुळे नंदीचं दर्शन घेऊया आणि आपण इथे पण दर्शन घेऊया. मी तुम्हाला दाखवते, बघू शकता इथे गाभाऱ्यात दोन शिवलिंग आहेत. हे एक मोठं आहे शिवलिंग आणि एक खाली हे छोटं शिवलिंग आहे. कुठे तुम्ही कुठच्याही शंकराच्या मंदिरात बघाल तर दोन शिवलिंग नाही दिसणार, एकच शिवलिंग असतं. पण या मंदिराचं वैशिष्ट्य आहे की या मंदिरात दोन शिवलिंग आहेत एकत्र. तर तुम्ही बघू शकता हे प्रमुख जे शिवलिंग आहे ते आत्मेश्वर आणि हे दुसरं जे छोटं शिवलिंग आहे ते प्राणेश्वर. आत्मा आहे म्हणजे तिथे प्राण हा आहेच असं म्हटलं जातं. आणि आत्मा आणि प्राण हे बघायला गेलं तर ते सारखंच आहे. त्याच्यामुळे इथे या मंदिरात दोन असे शिवलिंग आहेत. आणि आपण आता देवाला प्रदक्षिणा घालूयात. आणि बघू शकता या खिडक्या वगैरे या मंदिराच्या बघा की एकदम हेरिटेज कशा आहेत, एकदम सुंदर काम केलेलं आहे. इथून मी जाणार नाही आहे, कारण इथून जे शंकर महादेवाच्या पिंडीवरून पिंडीचा जो अभिषेक असतो, अभिषेक करतात आणि त्याचं तीर्थ या इथून येतं, त्याच्यामुळे आपण हे ओलांडून जाऊ शकत नाही. तर आपण पुढच्या साईडला पण बघूया. आता इथे लोक बसली आहेत मंदिरात आलेली. आणि वर बघा किती सुंदर असं, किती भव्य दिव्य मंदिर आहे. लाकडाचं काम अगदी सुंदर आहे. वरती बाल्कन्या आहेत आणि त्या अशा शोसाठी नाही आहेत, तर इथून आपण जाऊ पण शकतो. काही कार्यक्रम असेल तर वर बसून त्या कार्यक्रमाचा आस्वाद पण घेऊ शकतो. आणि ते स्टोर रूम्स पण आहेत तिथे. मंदिरात जेव्हा कार्यक्रम असतात, मंदिराचं जे काही सामान आहे ते इथे ठेवलं जातं. तर हे आपल्या सावंतवाडीकरांचं श्रद्धास्थान श्री देव आत्मेश्वर मंदिर. आणि आपल्या Sawantwadi ST स्टँडच्या पाठीमागून जो रस्ता जातो तिथून आलात की अवघ्या 2 मिनिटातच तुम्ही या मंदिरापर्यंत पोचालच. आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. तसंच आता आपण आत्मेश्वर तळी बघूयात. सुमारे 350 वर्षापूर्वी दामोदर स्वामींनी एक तळी निर्माण केली होती. तीच आता ही आपण जातोय ती आत्मेश्वर तळी म्हणून आता ओळखली जाते. आणि जय माते भागीरथी हा या मंत्राचा जप करून त्यांनी इथे त्रिशूळ मारलेलं होतं आणि तिथून पाण्याचा स्रोत निर्माण झाला, म्हणजेच झरा निर्माण झाला. आणि तेव्हापासनं हे तळी इथे त्यांनी हे केलेली होती. आणि हे पाणी आपण वापरू शकतो प्यायच्यासाठी, बाकी इतर कामांसाठी सुद्धा. आणि याचं पण एक वैशिष्ट्य असं म्हणजे ही बघा, जमिनीपासनं 5-6 फुटावरती तरी हे उंच त्या पाण्याचा स्रोत आहे. आणि इथे दोन्ही साईडला राट पण लावलेले आहेत, जेणेकरून आपण पाणी हे काढू शकतो वापरण्यासाठी. तर बघू शकता की ते असं थंडगार पाणी आहे एकदम. ही आहे आत्मेश्वर तळी आणि हे आहे आमचं आत्मेश्वर मंदिर, सावंतवाडीकरांचं श्रद्धास्थान. तुम्ही पण काहीतरी येऊन भेट द्या आणि माझ्याकडून काही माहिती जर राहिली असेल तर तुम्ही कमेंट करून मला ती सांगू शकता.